नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
जगात भारतीय संस्कृती व धार्मिकतेला विशेष महत्त्व आहे. आपल्या दैनंदिन जीवनात अध्यात्मिक खूप गरजेचे बनले आहे. मनुष्याला सुख समाधान हवे असल्यास प्रत्येक गावात मठ मंदिराची गरज आहे. आपण धर्मादाय मंत्री असताना ग्रामीण भागातील प्रत्येक गावात मंदिर बांधकामासाठी निधी उपलब्ध करून दिला. कसनाळ येथेही महादेव मंदिर बांधकाम व मूर्तीसाठी 15 लाखांचा निधी दिला असून मंदिरामुळेच गावात सुखसमाधानाचे वातावरण निर्माण होत असते, असे मत आमदार शशिकला जोल्ले यांनी व्यक्त केले. कसनाळ येथे शशिकला जोल्ले यांच्या प्रयत्नातून 15 लाखात मंजूर झालेल्या निधीतून श्री महादेव मंदिराचा वास्तुशांती व मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळा परमपूज्य श्री परमात्मा राज महाराज व परमपूज्य श्री श्रद्धानंद महास्वामी यांच्या दिव्य सानिध्यात पार पडला. परमात्मा राज महाराज म्हणाले, प्रत्येक समाजातील व्यक्तींनी धर्मकार्यासाठी कार्य करावे. जोल्ले कुटुंबीय गेल्या अनेक वर्षापासून धर्मकार्यात अग्रेसर आहेत. आधी धर्मकार्य मग राजकारण करीत असल्याने त्यांना पुण्यप्राप्ती होत आहे. गावागावात धर्मकार्य वाढले पाहिजे आणि यासाठी मंदिराची निर्मिती होणे गरजेचे आहे. एक मंदिर निर्मिती झाल्यास गाव सुधारण्यास वेळ लागणार नाही, असे मत व्यक्त केले. पहाटे मंदिरात श्री महादेव मूर्ती प्राणप्रतिष्ठापना, बिलवाचरण व पंचामृत अभिषेक करण्यात आले. गावातील यजमानधारकांच्या हस्ते मूर्तीस पंचामृत अभिषेक व होम हवन करण्यात आले. श्रीच्या हस्ते प्राणप्रतिष्ठापना नंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमास महादेव मंदिर सेवा संघाचे अध्यक्ष विश्वास नाईक, उपाध्यक्ष बबन नाईक, युनुस मुलानी, कविता लोंढे, नामदेव बने, बाजीराव कोळी, जयश्री पुजारी, श्रीकांत लोंढे, सुकुमार चौगले, राजू कुंभार, अनिल खोत, राजू पवार, राजाराम नाईक, आनंदा मगदूम, प्रकाश घाटगे, रामा कोळी, डॉक्टर अजय पाटील, चंद्रकांत नाईक, सुखदेव नाईक, पांडुरंग नाईक, यशवंत नाईक यांच्यासह महादेव सेवा संघ मंदिर पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. शेवटी प्रदीप सुतार यांनी आभार मानले. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
मी सांगितलं, संकल्प सोडला होता आणि आज बघितलं ना, मला वाटलं की माझा जन्म आज सार्थक झाला. कारण का माहित आहे, आज अण्णासाहेब जोल्लेजी यायला पाहिजे होतं, परंतु त्यांचं तब्येत बरं नाही, तुम्हाला माहित आहे, म्हणून ते आले नाहीत. परंतु ज्या वेळेला 2004 ला अण्णासाहेब ह्या सदलगा मतदारसंघातून निवडणुकीला उभारलं होतं, त्यावेळेला आपण ह्या मतदारसंघात होतो आणि कसनाळला पाण्याचं खूप टंचाई होतं.
आणि तलाव एवढं मोठं आहे परंतु गावाला पाणी नव्हतं. त्यावेळेला कुठलाही अधिकार नसताना अण्णासाहेबांनी ह्या कसनाळ गावाला पाणी पुरवठ्याचा व्यवस्था जोल्ले ग्रुपच्या माध्यमातून करून दिलं होतं. तिथे पण तेव्हापासून नातं आमचं आणि जोल्ले परिवाराचं आणि कसनाळच आहे. आणि आता तरी तुम्ही सगळ्यांनी तुमच्या मुलगीला 3दा आमदार केलाय, मग माझं कर्तव्य आहे की माझ्या मतदारसंघातल्या माझ्या बंधू बहिणींना सुखा समाधानात ठेवणं हे प्रत्येक मुलीचं कर्तव्य असतं. परवाच पंचम झाली ना, हा पंचम म्हटलं की माहेरचं आठवण येत आहे, म्हणून आज मी माहेरमध्ये आलोय. मला इथं आत गेल्यानंतर ते पिंडी आणि नंदी बघितल्यानंतर खरंच मला सांगू इच्छितो की माझा जन्म सार्थक का झालं. तर मी ज्या वेळेला मंत्री होतो, धर्मदायी मंत्री होतो, त्यावेळेला माझ्या कमिटीने इथं आणून मला दाखवलं मंदिर. मी म्हटलं ह्याला किती होईल तेवढा निधी देतो, तर 15 लाखाचा निधी मंदिरासाठी दिलं आणि तुम्ही पण त्याच्यामध्ये भर घातला, सगळ्या गावकऱ्यांनी मिळून मंदिर पूर्ण केलं. आणि परवा सगळे येऊन मला विचारले की आता मूळ प्रश्न आहे, मूर्ती कुठून आणायचं, ते मूर्ती कुठं घडवायला द्यायचं. तर मला माहित नाही, महादेवाच्या कसनाळच्या महादेवाच्या मनात माझ्याकडून करून घ्यायचं असेल, माझ्या तोंडात मी अण्णासाहेबांना पण विचारलं नाही, पटकन सांगितलं मी काशीतूनच त्या पिंडी आणून देणार इथं. 12 ज्योतिर्लिंग आहेत ना, 12 ज्योतिर्लिंगामध्ये काशी विश्वनाथ देखील एक ज्योतिर्लिंग आहे. आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येकांना वाटत असते की काशी विश्वनाथाचं दर्शन घेतलं तर माझं जीवन पावन झालं आणि मुक्त झालं. म्हणून मी त्या खात्याची मंत्री असताना कर्नाटकातून काशीला रेल्वे सुरू केली आणि अजूनही ते रेल्वे अजूनही सुरू आहे. आणि माझ्या तोंडात आलं की काशीतून मी पिंडी आणून देतो, आणि ते मला माहित नव्हतं एवढ्या लवकर येईल की नाही येईल, कारण श्रावण महिना आहे, कसं तिथनं आपण आणायचं. तर त्या देवाचं इच्छा असेल आणि आमचं मन शुद्ध असेल तर 3 ते 4 दिवसामध्ये काशीतून पिंडी इथं कसनाळला येऊन पोहोचली. आणि आज ह्या 2 पूज्यवरांच्या हस्ते त्याचं प्राण प्रतिष्ठापना होणार आहे. ह्याच्यापेक्षा मोठं सौभाग्य आमचं आणि तुमचं काय आहे.
जर नेण्याचे इथून न्यायचं असले तर ते परमेश्वराचा भक्ती एकच आमच्या बरोबर येणार आहे. जे काय तुम्ही सेवा करणार आहे ते सेवा, आई वडिलांचा सेवा, माई बापांची सेवा, कोणाचा सेवा करते ते तेवढं आपल्या बरोबर येणार आहे. ते भक्ती आहे आणि मुक्ती आहे. सेवा केलं तर मेवा मिळणार नाही. हा, तुम्ही सेवा केलं तर तुम्ही गृहलक्ष्मी झाला, माहित आहे? गृहलक्ष्मी सेवा केले म्हणून गृहलक्ष्मी झाला आणि तुम्हाला काय तर मिळाले आधार कार्ड होईल काय. सेवा करत राहा, जे जेवढं शक्य तेवढं सेवा करायचं आहे. परमेश्वर म्हणून आई वडिलांचं, सासू सासऱ्यांचं, नवऱ्यांचं किंवा मग एक मंडळीचं बायको सगळं तुम्ही पण सेवा करायचं आहे, नाहीतर भाकरी मिळणार असो, बरोबर आहे. मग सेवा हे महत्वाचं आहे. बसवेश्वरने केला आणि अक्कमहादेवी केले, सगळे संत ज्ञानोबा तुकाराम सगळ्यांनी जे समाजमुखी कार्यक्रम केले म्हणून अमर आहे, मरावे पण कीर्ती रूपे उरूया असं म्हणून महाराजांचा महादेव पिंडींचा आहे, महादेव मंदिरचा कोण कोण सेवा केलेला आहे, हातभर दिलेले आहे, सर्वांना मी मनपूर्वक अभिवादन करतो आणि इथं थांबतो. सद्गुरू.
जोल्ले कुटुंबीय हे आधीपासूनच धार्मिक कुटुंबीय आहे. ते आधी धार्मिक आहे, नंतर ते राजकारणी आहे. त्यांना धर्माविषयी अत्यंत आस्था आहे. देवांविषयी, दैवतांविषयी, सगळ्या ऋषी मुनी साधू संतांविषयी त्यांच्या मनामध्ये आस्था आहे. आधी त्यांच्यामध्ये आहे धर्म कारणाचा भाव आणि नंतर राजकारणाचा भाव, आणि अशामुळं ते नेहमी अशा धार्मिक कार्यामध्ये सहकार्य करीत असतात. माननीय सौभाग्यवती जोल्ल्यांचं खरोखरच मोठं योगदान आहे आणि त्यांच्या अशा सहकार्यामुळे हे महादेव मंदिर चांगल्या रीतीनं आज पूर्णत्वाला जात आहे. आता तिथं शिवलिंगाची स्थापना होत आहे. शिव शिव म्हणजे कल्याण, शिव म्हणजे पावित्र्य. शिव कसा आहे? शिव ढवळा आहे. शिवाचा नंदी सुद्धा ढवळा आहे. नंदीची सुद्धा आता इथं स्थापना होणार आहे. शिवाचा पर्वत कैलास हा सुद्धा ढवळा आहे. माणसानं आपल्या जीवनात धवल राहावं. धवल म्हणजे शुभ्र राहावं. माणसाच्या मनामध्ये किंचितही काळीमा असू नये, कालुष्य असू नये. नेहमी माणसाचं मन स्वच्छ असावं. हा बोध या शिवलिंग स्थापनेच्या निमित्ताने आपण घ्यावा. कारण शिवाचं सगळं सगळं शुभ्रच आहे. शिवाचं जे जे काही आहे, शिव स्वतःही शुभ्र आहे. शिवाचा पर्वत कैलास आहे, शुभ्रच आहे. शिवाचा नंदी आहे ढवळाच आहे. म्हणून धवलत्वाचं महत्व असते. धवलत्व म्हणजे शुभ्रत्व. आपलं जीवन सुद्धा धवल असावं. ज्ञान तेजानं आपलं जीवन, आपलं मन हे धवल असावं, ही भावना आपण बाळगावी. इथे वेळ झालेला आहे, जास्ती काही बोलत नाही. शिवलिंगाची स्थापना इथं होत आहे. सगळ्यांच्या जीवनामध्ये शिवत्व यावं, याचा अर्थ पावित्र्य यावं, ही भावना, हा दृढ संकल्प आपल्या मनामध्ये आपण स्थिर करावा. आपण आता सर्वजण तिथे शिवलिंगाची स्थापना करूया आणि त्यासोबतच नंदीची सुद्धा स्थापना आपण करूया. दत्त दत्त दत्त.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.